तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपल्याला बघायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या की BEd CETचा निकाल हो कधी लागणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की BED CET ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे, ज्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, 12वीवरनं BA, BSc किंवा BCom ह्या क्षेत्रामध्ये जर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांनी BEdची CET दिली होती. आणि CET कधी झालं आपल्याला माहीत आहे, CET होऊन आता एक महिना झालेला आहे BEdची CET आणि त्याचा निकाल जो आहे तो कधी लागणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे 12वीची CET गेल्या 2 आठवड्या पाठीमागं झालेली आहे, म्हणजे 2 आठवड्यामागं झालेली आहे 12वीची CET, म्हणजे 12 तारखेला एक BEd CETचा 12वीच्या CETचा पेपर झाला होता. आणि त्यानंतर हा जो आहे तो निकाल कधी लागणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे BEd CETचा निकाल जो आहे तो एका महिन्यात लागणं अपेक्षित होतं, पण अजून का लागलेलं नाही हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि BEd CETसाठी आपल्याला माहिती आहे माध्यमिक लेवलसाठी जर शिक्षक व्हायचं असेल त्याच्यासाठी आपल्याला एक डिग्री पूर्ण करावं लागते आणि ती म्हणजे BEd. तुमचं कुठल्याही क्षेत्रामध्ये BEd असेल, BSc BEd असेल किंवा BA BEd असेल किंवा BCom BEd असेल, कुठलेही असू द्या, त्याच्यामध्ये जर तुम्हाला BEd करायचं असेल तर तुम्हाला त्याची सर्वात प्रथम ॲडमिशन प्रोसेससाठी CET परीक्षा द्यावी लागत होती आणि त्या परीक्षेसाठी बऱ्याच जणांनी दिलेली आहे आणि त्याचा निकाल कधी लागेल हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे आता एप्रिल महिना संपत आला, आज शेवट तारीख आहे, म्हणजे आज उद्या 1 मे तारीख आहे आणि या मे महिन्यामध्ये आता CETचा निकाल लागणार आहे की नाही आता हे तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला माहीत आहे टेट परीक्षेचं जाहिरात निघालेली आहे, म्हणजे परीक्षेचं नोंदणी चालू झालं, ऑनलाईन नोंदणी चालू झालेलं आहे. त्यांचं त्यांचं TET pass आहेत किंवा त्यांची BEd झालेली आहे, कारण की ह्या टेट परीक्षेमध्ये ह्या BEdचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. आणि की ह्या रोल कशामुळे महत्त्वाचा आहे मी तुम्हाला सांगतोय, तर ज्यांना 9वी 10वीसाठी शिक्षक व्हायचं आहे त्यांना टेट परीक्षा देता येते, तेही TET नसताना देखील देता येते. हे कशामुळं, तर या BEdमुळं. आणि हे BEd अत्यंत महत्त्वाचं गरजेचं करणं आहे, कारण की जर आपल्याला TET जेवढे TETमध्ये ताकद नाही तेवढे BEdमध्ये ताकद आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला 9वी 10वीसाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त BEdवरनं परीक्षा देता येते ह्या टेट परीक्षेची, ते देखील तुम्हाला सांगतो, फक्त BEdचं सर्टिफिकेट लागतं आणि अत्यंत महत्त्वाचं BEd जे आहे ते करणं गरजेचे आहे. आपल्याला माहित आहे शिक्षक भरती आलेली आहे, शिक्षक भरतीचं वातावरण चालू झालं, त्यासाठी BEd लागतं. आता आपल्याला त्याच्यासाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण की बऱ्याच जणांनी गेल्या वर्षी ज्यांचं BEd complete झालं त्यांनी ह्यावेळेस परीक्षा टेट परीक्षा देऊ शकतात. पण आता विषय असा झालेला आहे की बऱ्याच जणांचं DEd झालेलं आहे पण त्यांची TET झालेली नाही, त्यांना ही टेट परीक्षा देता येत नाही. त्याच्यामुळे त्यांनी बऱ्याच जणांनी BEdसाठी ऑप्शन निवडलेला आहे. BEd परीक्षा BEd pass होण्यासाठी बरेच जण प्रयत्न करत आहेत. त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे ॲडमिशन प्रोसेस चालू होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे ॲडमिशन प्रोसेस कधी चालू होणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे आणि निकाल कधी लागणार आहे. तर आता 1 मे तारीख आहे, कमीत कमी 5 मेच्या पुढं ह्या BEd CETचा निकाल लागून जाईल, म्हणजे आपल्याला कळून जाईल की आपल्याला किती मार्क पडलेत आणि कुठलं कॉलेज निवडायचं हे देखील आपल्याला संपूर्ण माहिती कळून जाईल. कारण की मी सांगतो मित्रांनो, तर 5 मेपर्यंत आपल्याला कळून जाईल किंवा 5 मेच्या पुढं ह्या BEd CETचा निकाल जो आहे तो 100% लागणार, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. BEd CET झालेली आहे आणि आता 12वीची CET झालेली आहे. आता 12वीची देखील ॲडमिशन प्रोसेस आपल्याला माहीत आहे ऑगस्ट महिन्यामध्ये चालू होत असते. ऑगस्ट महिना, जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये ॲडमिशन प्रोसेस चालू असतात आणि BEdचे देखील ॲडमिशन जुलै महिन्यामध्ये चालू होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे BEd CETचा निकाल जो आहे ह्या महिन्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या मे महिन्यामध्ये 5 मेच्या तारखेपर्यंत हा BEd CETचा निकाल लागून जाईल. आता मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला पूर्णपणे शिक्षक भरतीचे अपडेट बघण्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. कारण की आपण जे माहिती सांगत आहे एकदम ओरिजिनल माहिती सांगत आहे, कुठलीही फेक माहिती नाही, एकदम पूर्णपणे या गोष्टीवर अभ्यास करून माहिती सांगितली असते. कारण की आपल्याला जर पूर्णपणे विद्यार्थ्यापर्यंत माहिती पोहोचवायची असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल, फक्त आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बऱ्याच विद्यार्थ्यांना शेअर करा, ज्यांना BEd CETचा फॉर्म भरायचा आहे, ज्यांना BEd CETमध्ये पात्र व्हायचं आहे, ज्यांना BEdला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा इतर कुठलीही सरकार नोकरीमध्ये तुम्हाला नोकरी लागत असेल, पोलीस भरती देखील आपण माहिती सांगतोय, पोलीस भरती देखील आपल्यापर्यंत पूर्णपणे नॉलेज असतं. वनरक्षक भरती देखील आपल्याला सांगणार आहे, वनरक्षक भरतीची आपल्याला माहीत आहे, वनरक्षक भरती जाहिरात आहे ह्या मे महिन्यामध्ये येणार आहे, याची पूर्णपणे अपडेट आपल्याला दिसून जाईल. आता विषय आपला जो आहे तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे की BEd CETवर. आता BEd CETचा निकाल मी तुम्हाला या मे महिन्यामध्ये 5 तारखेपर्यंत लागून जाईल. त्यासाठी तुम्हाला फक्त आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर मग आपल्याला अत्यंत मोलाची मदत होईल, कारण की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायला मिळेल आणि आपले चॅनल जे आहे सबस्क्राईब वाढण्यास मदत होईल. त्यामुळे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.